ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी. आज आमचा धारा काढणारा आलेला नाही, त्यामुळे आज मीच धारा काढतोय. आणि आपल्या गोट्यामध्ये गायांना लंपी हा आजार आलेला आहे. तर आतमध्ये तर लंपी हा आजार एका गायला जर तो आजार आला आणि गायच्या अंगावरती ह्या असे फोड येतात. तर आता आता सकाळी मी गायला इंजेक्शन दिलंय, तर डॉक्टरांनी हा साबण दिलाय. हा साबण गायला जर लावला तर गायांना आहे ना ह्या साबणाने धुवायच्या. ह्या साबणामुळं गायांच्या अंगावरती गोचिड होत नाही आणि गायांना माशा चावत नाही, मच्छर चावत नाही. ह्या साबणाचा असर तीन दिवस राहतो. आणि लंपी हा आजार असा आहे की एका गायला झाला आणि तिला जर मच्छर चावून दुसऱ्या गायला चावला की दुसऱ्या गायला पण होतो. हा संसर्गजन्य आजार आहे, त्यामुळं ह्या साबण साबणाने गाया धुवायच्या. तसंच घरगुती आपण काय करायचे आहे, लिंबाच्या पाला हा गायांना गुळामध्ये खायला द्यायचा लिंबाचा पाला, आणि तुरटी आणि हळद ही बारीक करून ही गायांच्या पोटात गेली पाहिजे, कशी पण ती गायांना चारायची तुरटी आणि हळद. तर ह्या लंपी आजारावरती हे एक लय मोठा पर्याय आहे. तर तुम्ही हा घरगुती हा उपाय करून पहा, तुम्हाला किती फरक जाणवून बघा. तर आज आमचा धारा काढणार नसल्यामुळं आणि आज मी पण घरी आहे, त्याच्यामुळे आज मीच धार काढणार आहे. तर सर्वांनी पहा. तर इथं आम्ही असं गोठ्यामध्ये बॉक्स केल्या, त्या बॉक्समध्ये सर्व काय ठेवले. तसंच गायला व्हिटॅमिन सीच्या गोळ्या, आपण ज्या गोळ्या खातो ना व्हिटॅमिन सीच्या, तर ह्या व्हिटॅमिन सीच्या ह्या गोळ्या गायांना चारायच्या आहेत. लंपी आजार आला की त्यांच्या शरीरातलं कॅल्शियम कमी होतं, ते कॅल्शियम कमी व्हावं नाही म्हणून त्या व्हिटॅमिन सीच्या गोळ्या त्यांना चारायच्या. तर तुम्ही अशा व्हिटॅमिन सीच्या गोळ्या तुमच्या पण गायांना चारा आणि गायांना लंपी ह्या आजारापासून मुक्त करा. तसंच आपण हे तेल पण आहे, हे तेल पण आपण गायांना लावायचं आहे. तर हे तेल पण मी आणून ठेवलंय. आणि गायांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी मी एक पावडर बनवून ठेवलेली आहे. त्या पावडरमध्ये त्या पावडरमध्ये ओवा, सोडा, मीठ आणि हळद, ओवा, सोडा, मीठ, ह-, हळद आणि मेथ्या, थोड्याशा मेथ्या पण टाकल्या. ही पावडर रोज आपण गायांना चारायची आहे. या पावडरमुळं काय होतंय, गायांचं आरोग्य चांगलं राहतंय, पचनशक्ती चांगली राहते आणि गाया शक्यतो आजारी पडत नाही. तर तुम्ही हे घरगुती करून पहा, तुम्हाला चांगला फरक जाणवेल. आम्ही आमच्या गोठ्यामध्ये ह्या अशा पद्धतीने सर्व काही करत असतो, तुम्ही करून पहा. आता आणि गोठा शक्यतो कोरडा ठेवायचा असतो. इथं गोठ्यामध्ये आमच्या लहान मुलं सारखं नळ चालू करतात, त्याच्यामुळं गोठा एवढा कोरडा राहत नाही. कारण या ठिकाणी कोणी गायांना चारा घेऊन येतं किंवा नैवेद्य घेऊन येतात आणि इथं पाण्याचा नळ आहे, तो नळ चालू करतात. तर शक्यतो आपण गोठा कोरडा राहील याची काळजी घ्यायची. तर आता आपल्याला धार काढायचे, त्यासाठी आपण पहिलं पाणी घेणार आहे. तर शक्यतो धार काढताना आपण गरम पाणी घ्यायचे आणि गरम पाण्याने गायची कास धुवायचे. आमच्या नळाला तिथं गार पाण्याचा आणि गरम पाण्याचा नळ आहे. तर आता आपण बादलीमध्ये वासरू पित नाही ना, बादलीमध्ये पाणी घेऊन आता आपण पहिलं गायचं वासरू दूध प्यायला सोडायचे. पाणी घेतो. चालू ठेव, चालू ठेव दादा, चालू ठेव दादा, चालू ठेव दादा. थोडंसं आपण वासरू पाजून पाजून घ्यायचे. चारी सडांना वासराचं तोंड लावलं की गाय आपली पाणवते आणि गाय पाणवल्यानंतर वासरू बांधून मग आपण दूध काढून घ्यायचं. दादा बादली देतो.
आणि भाला घालताना कधी पण आपण काय करायचंय, दोरी अशी धरायचे आणि त्या साईडनी पलीकडल्या पायाला शक्यतो गाय जर लई मारती असते, उडी मारणारी असेल तर पलीकडच्या पायाला डबल येडा घ्यायचा आहे. आणि ह्या ठिकाणी गाठ देताना आसोडी गाठ द्या, नाहीतर मग डाव्याची गाठ बसली की ती सुटणार नाही. हे बसायचं असे आसोड गाठ मारायचे. आसोड गाठ मारल्यामुळं गावानंतर सोडताना सोपं पडतं. आता आपण सडा अगदी व्यवस्थित चांगले आपण एका कापडाने स्वच्छ पुसून पण घ्यायच्यात आणि आपण आज नवीन हात गाय ओळखते, त्याच्यामुळं गाय पाहना चोरते नवीन हाताला. कारण ना ह्या गायांना जसं जर्शी गाया असल्या की जर्शी गायांना तसं काय एवढं समजत नाही, पण ह्या गावरान गायांना लगेच हात ओळखतात त्या आणि नवीन माणसाच्या हातावरती त्या दूध आहे ना एवढं काय देत नाही. तशी ही गाय एक टायमाला सहा लिटर दूध देते, पण आज आता मी बऱ्याच दिवसांनी धार काढायला बसलोय, त्याच्यामुळे पण ती आता माझ्याकडे वळून बघते, कारण प्रत्येकाची एक धार काढण्याची टेक्निक वेगळी असते. आणि जनावरं गावरान जनावरं ही हुशार असतात. आणि तसं पण आज गायला लंपीचं इंजेक्शन दिलेलं आहे, त्याच्यामुळं पण आज गाय थोडं दूध घेणार आहे, कारण इंजेक्शनाचा पण थोडा शरीरामध्ये रिॲक्शन होत असते. तशी जी काही इंजेक्शनाची पावर असते त्या पावरमुळं पण <clears throat> गाय थोडंसं गाय कमीच दूध देणार. इकडून इकडून ही सात लिटरची बादली गाय रोज फुल भरून दूध देते, पण आज इंजेक्शन दिल्यामुळं हा? काय? झालं काढून, दूधच कमी आलं.
रोज तुम्ही यूट्यूबला वाऱ्यांची व्हिडिओ ही पाहताय, आज तुम्हाला नवीन काहीतरी पहा, त्यासाठी मी आज व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय की पप्पांना शेतातली सगळी कामं येतात. परत गुरांची तर मला पहिल्यापासून आवड आहे. माझ्याकडं पहिल्या वीस पंचवीस गाया होत्या आणि वीस पंचवीस गायातून मी संघर्ष करत करत आज इथपर्यंत आलोय. सगळं काय आईसाहेबांच्या कृपेने छान आणि सर्व चांगलं आहे. हाय हाय सगळी सडं अगदी रिकामी करायची असतात. पलीकडे थांब दादा, त्या काय करत नाही, इथं थांब, मध्ये थांब. कारण जर आपण थोडं जरी दूध सडामध्ये राहिलं तरी काय होतंय, त्या थोडं जर दूध सडात राहिलं तरी गाया बसल्या ना खाली की ते दूध दुधाचा दुधामुळं सडात राहिलेल्या दुधामुळं गायांना मस्टरेज होण्याची शक्यता असते. आणि धार काढल्यावरती गाई ही कमीत कमी एक तास तरी बसली नाही पाहिजे. पहिलं दूध काढून घ्यायचं, दूध काढल्याच्या नंतर गायला खायला टाकायचं, म्हणजे खायला वेळ लागतो, गाय तोपर्यंत उभी राहते. म्हणून पहिलं आम्ही दूध काढून घेतो आणि नंतर गायांना खायला टाकतो. चला, आज मी म्हणलंच तुम्हाला की आज गाय काय एवढं दूध देणार नाही, तर आज गायनी कमी दूध दिलंय, कारण तिला सकाळी इंजेक्शन दिलेलं आहे त्यामुळे. आता आपण गायला कुट्टी टाकायची आणि कधी पण अशी डबल गाठ मारायची.